स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा स्वागत करते तुमचं माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओच्या मागचा हेतू थोडासा वेगळा आहे. मला ना काही गोष्ट आवडली नाही, मला काही गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ खरं तर काल का परवाच मी करणार होते, त्यावर प्रतिक्रियासुद्धा आलेली आहे, म्हणून मी त्या आधी जर का हा व्हिडिओ केला असता तर नक्कीच त्यावर तुम्हालाही त्यावर काही शंका वाटली नसती. पण करणाऱ्याने पण ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच्याही बद्दल मला काही वा वाईट वाटत नाही आहे किंवा गोष्टी काही अशा वेगळ्या नाही आहे. पण मला म मला असं ॲज अ स्वामी भक्त किंवा मला स्वामींच्या काही गोष्टी म्हणजे आपण ज्या गोष्टी मानतो त्या गोष्टीनुसार मला ती गोष्ट थोडी खटकली आणि त्यामुळे मला असं वाटलं की नाही, ह्या हे थोडंसं म्हणजे त्याला प्राधान्य देणं किंवा आपण म्हणू शकतो की त्या गोष्टीला खूप लाईटली घेणं किंवा खूप अशा गोष्टी घेणं होऊ शकतं. शक्यतो काय आहे ना, आपण स्वामी भक्त करतो, बरेचसे यूट्यूबर्स आहेत, बरेचसे लोक आहेत जे स्वामींबद्दल आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सांगतात, त्यांच्या ज्या काही सेवा आहे करायच्या त्या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगतात. पण स्वामी सेवा जर तुम्ही करतायत तर स्वामी आजकाल काय झालंय ना, आता बघा खूप खूप म्हणजे करोडोमध्ये लाखोमध्ये खूप लोक म्हणजे अगदी नव्वद टक्के लोक मी म्हणू शकते, सत्तर ते ऐंशी नव्वद टक्के लोकांना स्वामी माहिती आहेत. पण त्यातल्या त्यात भरपूर लोकांना अनुभव आलाय त्यामुळे ते स्वामींचं करतात. त्यातल्या त्यात स्वामींचं ज्यांना जे अजून तिथपर्यंत पोहोचले नाहीयेत तर त्यांना असं वाटतं की नाही ठीक आहे, एवढं एवढं केलं म्हणजे झालं. तर स्वामींची सेवा करायची आहे तर तुम्ही मांसाहार सुद्धा करू शकता, हे थोडं मला थोडं चुकीचं वाटलं. कारण असे खूप घरं आहेत जिथे ना वार का वार वगैरे पाळला जात नाही. सोमवार असो तरी मांसाहार करतात, गुरुवार असो तरीही मांसाहार करतात, त्याचबरोबर मंगळवार असो तरीही करतात, म्हणजे ते असं पाळत नाही. तर मला असं काय म्हणायचं आहे की बरेचसे जण आहेत त्यातल्या त्यात म्हणतात की नाही हा आम्ही मांसाहार करतो तरी पण स्वामींची कृपा आमच्यावर आहे. असणारच हो, का नाही असणार? कारण तुमचे प्रालब्ध तसे आहेत, तुमच्या गोष्टी तशा आहेत, तुम्ही त्यातनं तुम्ही काही तुमच्या मागच्या जन्मी असं खूप काही चांगलं केलेलं असणार म्हणून आज स्वामींची सेवा तुमच्या हातातून घडतीये. पण तुम्ही आत्ता तुमचे प्रालब्ध, आत्ता तुमचे कर्म बांधत आहात. कारण जर का तुम्ही एक स्वामींच्या बखरमधली किंवा एक जी क कथा आहे ज्यामध्ये स्वामी त्यांची सेवा साकारत नव्हते, स्वीकारत नव्हते, म्हणजे ती म्हणजे की तो माणूस कसाई होता आणि त्यांनी म्हणजे खूप जणांचा मृत्यू त्याच्या हाताने झालेला होता. तो त्या त्याच्यामुळे ती सेवा त्याला समजत नव्हती आणि आत्ता भक्ती करून तो स्वामी मार्गात येत होता. ह्या गोष्टी स्वामींना पटत नव्हत्या, कारण त्याला त्याने आधी काय केलं आहे आणि तो आता स्वामींमध्ये कसा रुळला आहे हे त्याला समजत नव्हतं. ही जी कथा आहे ना ही बखरमध्ये आहे. तुम्हाला मी सांगते, जसं मी माझ्या चॅनलवर शंका समाधान म्हणून जे चालू केलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तसंच मी ना बखरचं पण एक चालू करणार आहे, ज्यामध्ये रोज बखरमधला एक अध्याय आपण बघणार आहोत. म्हणजे बखर नक्की काय आहे, नक्की आपल्याला स्वामींबद्दल काय समजून घ्यायचंय हे आपण त्यामध्ये बघूया आणि खरंच यांनी नॉलेज थोडी वाढेल आपली, आपल्याला कळेल. तर तुम्ही असं म्हणताय स्वामी सेवा करायची, ठीक आहे चालेल, तरीही मांसाहार करा, काही हरकत नाही. पण तुम्हाला सांगू, अजिबात चालत नाही. स्वामी हे दत्तगुरूंचे स्वरूप आहेत. स्वामींनी कधी स्वतःहून असं कधीच सांगितलेलं नाहीये, तो कुठल्याही ह्याच्यात उल्लेख नाहीये की स्वामी म्हणतात की नाही ठीक आहे मांसाहार केला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर मला असं म्हणायचंय की मी ज्यांचा व्हिडिओ बघितला, मी नाव घेणार नाहीये ह्या व्हिडिओमध्ये, कारण मला असं म्हणायचं नाहीये, कारण तो खूप असा खूप व्हायरल व्हिडिओ किंवा असा खूप असा व्हिडिओ पण नाहीये, त्यामुळे मी नाव पण घेणार नाहीये. काही असो, what ever it is. त्यामध्ये असं सांगण्यात आलं की नाही तुम्ही स्वामींची सेवा करणे करायची आहे, तुमची श्रद्धा, तुम्ही नुसतं जे काही करता दिवसभरात त्यातलं तुम्ही स्वामींचं नाव घ्या, बास झालं. बरोबर आहे, शंभर टक्के बरोबर आहे. तुम्ही जे काही करता त्यामध्ये तुम्ही स्वामी जप किती करता, स्वामींचं नामस्मरण किती करता हे महत्वाचं आहे. पण तुम्ही जर का मांसाहार करताय, एखाद्याचा जीव घेताय आणि त्या जीवामध्ये तुमच्या तोंडाचा म्हणतो ना आपण लाळ किंवा तोंड तुमच्या जिभेची आवड, ह्या गोष्टी त्यामध्ये पटत नाही. कारण त्यामध्ये ते करून तुम्ही स्वामी सेवा करू शकत नाही, कारण त्यामध्ये एक एक जीवामध्ये स्वामींचाच म्हणजे आपण म्हणतो ना कण आहे आणि आपण त्या गोष्टी करतो म्हणजे कोणाला तरी दुखवतो आणि मग करतो. अशामुळे मला असं वाटतं की हे खूप चुकीचं आहे. त्याच्यामध्ये सांगितलं की नाही असंही मांसाहार केला तरीही चालतो, काही हरकत नाही, पण स्वामींनी कधीच असं सांगितलं नाही की मांसाहार करा किंवा हे नका करू. आणि मुळात सगळ्यात चुकीचा गोष्ट चुकीची गोष्ट आहे, अहो आपण एवढे मोठे लागून गेलोय का की स्वामी आपल्या जवळ येतील आणि आपल्याला स्वामी सांगतील असं कर, असं करू नको, हे असं कर. तुम्हाला सांगते, चोळप्पा, बाळप्पा, सुंदराबाई हे इतके मोठे लोक होते, म्हणजे त्यांचे कधीचे कर्म किती चांगले होते, ज्यांना स्वामी लाभले, ज्यांच्या समोर स्वामी राहिले. आता जे काही जे काही लोक होते म्हणजे त्या काळात जे काही त्यांचे जवळचे होते त्यातले त्यात चोळप्पा आणि बाळप्पा हे इतके जवळचे स्वामींचे होते की स्वामींनी त्यांना कधी त्यांच्याकडे ज्या काही चुका झाल्या तर त्यांना सोडलं नाही. तर आपण कोण आहे त्यांच्या समोर या सगळ्या गोष्टी म्हणणारं आणि आपण कोण आहे ठरवणारं की स्वामी मला भेटले आणि स्वामींनी मला हे सांगितलं. माणसाचे कर्म आणि भोग त्याला चुकत नसतात. तुमच्या आयुष्यात घटना घडली असेल, तुमच्या आयुष्यात त्या घटनेतून तुम्ही बाहेरही निघाला असेल, आणि मी तर म्हणते आयुष्यात सर्वांना स्वामींनी इतकी शक्ती द्यावी की ते त्यातनं बाहेर निघावे.
आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्यांना दुःख मिळू नये अशी माझी इच्छा आहे. पण स्वामींनी मला मदत म्हणजे स्वामींनी तर मदत केलीच, पण त्यांनी स्वतःहून सांगितलं, अरे आपण स्वामी इतके समोरून म्हणजे ठीक आहे तुम्ही खरं एवढे भाग्यवानही असू शकता की स्वामी समोर येऊन तुमच्याशी बोलले असतील, पण मला नाही वाटत स्वामी तुम्हाला असं म्हटले असतील की मांसाहार करा किंवा लोकांना चुकीचं ज्ञान द्या. आणि हे सगळं ज्ञान देऊन झाल्यावर तुम्हाला जेव्हा वाटलं की आता माझ्यावर कोणी ह्याचा काहीतरी घेऊ शकतो, तर म्हणजे कोणीतरी ह्याच्यावर ऑपोजिशन घेऊ शकतो, तर तुम्ही त्यावर लगेच एडिट करून तुम्ही लगेच खाली पॉइंट्समध्ये सांगताय की नाही स्वामी स्वतः एकत्र ताटात जेवले नसते हिंदू मुस्लिमाच्या, किंवा स्वामींनी म्हणजे असं हे केलं नसतं, किंवा स्वामींना सगळे एकच आहेत. सगळं मान्य आहे हो, पण म्हणायचा अर्थ आहे हा की तुम्ही लोकांना चुकीची माहिती देऊ नका की स्वामी स्वामींची सेवा करायची असेल तर मांसाहार केलेला चालतो. आणि त्यातल्या त्यात तुम्ही म्हणता की स्वामी मार्गात आल्यावर तुमचा हळूहळू शाकाहारी तुम्ही तो मांसाहारीचा शाकाहारी बनतो. तर नक्की तुम्हाला काय म्हणायचं हे कळलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये, पण तरी सुद्धा ती माहिती चुकीची आहे, कारण त्यामुळे बरेचसे लोकांचा असा समज होतोय की ठीक आहे मांसाहार केला तरीही स्वामी सेवा आम्ही करू शकतो आणि करतो. तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी पाळायच्या आहे, तुमच्या घरातल्या गोष्टी तुम्हाला नीट करायच्या आहे, हे गोष्टी लक्षात घ्या. आणि स्वामी सेवा, दत्त सेवा ह्या गोष्टी ह्यातनं तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला जर का गोष्टीतले रिझल्ट्स हवे असतील तर ह्या गोष्टी तुम्हाला बंद कराव्या लागतील. आता तुम्ही म्हणाल मग पूर्ण शाकाहारी लोक असतात मग ते खूप आनंदी असतात का? तर असंही नाही, पूर्ण शाकाहारी लोकही खूप आनंदी नसतात, कारण त्यांची स्वतःचे प्रारब्ध काहीतरी वेगळे आहे, त्यांचे स्वतःचे भोग काहीतरी वेगळे आहे, म्हणून त्यांनाही पूर्णपणे सुख मिळत नाही. आणि आज तुम्ही मांसाहार जरी करत आहात पण तुम्हाला जरीही सुख मिळत आहे, पण तुमचे मागचे प्रारब्ध, तुमचे मागचे भोग, तुमचे मागचे कर्म हे काहीतरी चांगले असतील म्हणून तुम्हाला आज दोन्ही तुम्ही अनुभवताय. ह्या गोष्टी त्याच्या मागच्या असतात. त्यामुळे मला असं वाटलं की या गोष्टीवर विषय बनवा म्हणजे व्हिडिओ बनवावा आणि तुमच्याशी शेअर करावं, कारण माझ्या मनात काहीतरी गोष्टी राहिल्या होत्या आणि मला त्या शेअर करायच्या होत्या आणि शेअर केल्याशिवाय माझं मन मोकळं झालं नसतं. मग चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. श्री स्वामी समर्थ.